सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी, आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. नारायण मेघाजी लोखंडे हे महात्मा फुलेंच्या चळवळीतील नामवंत व्यक्तिमत्व. काही काळ पोस्ट खाते, रेल्वे खात्यात नोकरी केल्यानंतर मुंबई येथे भांडारपाल म्हणून गिरणी विभागात रुजू झाले. त्यामुळे त्यांचा कामगारांशी संपर्क आला. त्या ठिकाणी 14-14 तास काम करणारे मजूर त्यांना दिसले. शिवाय दुपारच्या जेवणासाठी सुद्धा त्यांना खूप कमी वेळ दिला जात असे. एकदा कामावर आलं म्हणजे बाहेर जाण्याचा मार्ग बंदच असायचा. महिलांना सुद्धा त्याच पद्धतीनं काम करावं लागत होतं. कामगारांना आठवड्यातून कोणतीही सुट्टी दिली जात नव्हती. एखाद्या कामगाराला काम करताना काही लागलं तर त्याला त्याचा कोणताही खर्च दिला जात नव्हता. महिलांना प्रसूती रजेचा पगार दिला जात नव्हता. एखादा कामगार कामावरती दगावला तर त्याला कोणतीही आर्थिक मदत होत नव्हती. अशा परिस्थितीमध्ये कामगार काम करत होते. ही बाब रावबहादूर लोखंडे यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी 1880मध्ये मिल हँड असोसिएशन नावाची कामगारांची भारतातील पहिली संघटना स्थापन केली आणि त्या माध्यमातून ते कामगारांसाठी लढत राहिले. त्यांच्या लढ्यामुळेच भारतीय कामगारांना रविवारची सुट्टी, कामाचे तास कमी, दुपारच्या जेवणाची सुट्टी, जखमी कामगारांना मदत, महिलांना नाईट ड्युटीपासून मुक्तता इत्यादी गोष्टी कामगारांना ज्या मिळत आहेत त्यामागे नारायण मेघाजी लोखंडे यांचं खूप मोठं योगदान आहे. परंतु ते आमच्या बहुजन समाजापर्यंत पोहोचू शकले नाही. अशा या महान क्रांतिकारकास विनम्र अभिवादन.